नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम तुमचं नाव काय सांगा.
माझं नाव समाधान भुजंगराव सूर्यवंशी.
बर.
मला लकवा आजार झाला आहे, दीड वर्ष झालं.
नाही नाही तुमचं गाव वगैरे सांगा सर आधी.
राहणार अ, लातूर.
हां.
माझं मूळ गाव एकंबी.
बरं बरं बरं. तुम्ही काय काम करता सर?
मी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये लिपिक म्हणून आहे.
बरं बरं. अं, आपल्याकडे यायच्या आधी सर अं, तुम्ही कुठं कुठं उपचार घेतले होते या अर्धांगवायूसाठी?
भरपूर ठिकाणी उपचार घेतले, पण उपचार मला इथं चांगला फरक पडला.
बरं.
हां,
किती वर्ष आधी अर्धांगवायू झाला होता तुम्हाला?
दीड वर्ष.
बर.
दीड वर्ष झालं तर आता जरा थोडं फरक पडला चांगला.
हां.
हात वा पूर्ण असा आलेला, असं झाला पूर्ण.
बर. चालायला वगैरे येत होतं का आपल्याकडे आल्यावर?
चालायला व्यवस्थित येऊ लागले आता.
पण आपल्याकडे यायच्या आधी?
चालायला नव्हतं येत, काठीशिवाय येत नव्हतं चालायला.
हां.
आता काठी सुटली, आता बिगर काठीचं पण सहज चालू शकतो.
हां. बरं बरं बरं.
हो.
आणि क- आपल्या उपचाराने तुम्ही किती पर्सेंट खुश आहे आता?
नव्याण्णव टक्के म्हणजे चांगला फरक जाणवतोय आता माझी मला.
बरं बरं बरं. असं पहिलं पूर्ण अंगठा बिंगठा असं दाबून होता?
हां हां, पूर्ण मूठ झाकलेली होती अशी.
हां. आणि कुठे इथे वरती धरलं होतं का?
वरती वरती असं
होय. आणि पाय वगैरे?
पूर्ण हात, पाय असा वाकडा होता, असं पूर्ण झालता.
वाकडा होता. हां.
आता नॉर्मल.
पाय टाकता येत नव्हता?
हा, पाय टाका येत नव्हता आता.
हां ना.
आता सरळ झालाय. आता चालू पण व्यव- व्यवस्थित चालू पण शकतो.
हां, चालून दाखवा. हां. आधी काठी दोन माणसं धरून चालावं लागतं होतं.
हा, आता एकटाच जाऊ शकतो.
हां ना.
हा.
या सर. पूर्ण वरी असलेला हात खाली झाला, अजून थोडं राहिलंय, एक पाच टक्के राहिलंय.
हो, थोडं राहिले आता.
हां, बसा सर.
थोडं येऊन
वगैरे आहेत, त्यांना आपल्याबद्दल काय सांगू शकाल सर तुम्ही?
त्यांनी येऊन इथं उपचार घ्यावा आणि पूर्णपणे समाधानकारक होऊन जाईल त्यांचं व्यवस्थित.
बर. बरं बरं. तुम्ही आपल्या आधी कुठं कुठं उपचार घेतले होते सर?
भरपूर ठिकाणी झाले उपचार माझे. मी प्रत्येक म्हणेल तिथं म्हणेल ठिकाणी लोकांनी इथं जावं म्हणलं तिथं गेलोय.
हां.
आयुर्वेदिक औषधं म्हणा, काय म्हणलं, बाहेर बाधा म्हणा, हे सगळं करून बघितलं, पण कुठंच फरक जाणवला नाही.
हां.
इथं जाणवलं तेवढं.
बाकी बरं बरं बरं. तुम्ही आपल्या उपचाराने वगैरे खुश तर राहू सर?
हो, शंभर टक्के.
बरं बरं. अजून बरं बरं.
हो.
चालतंय. तुमचा जो हा व्हिडिओ आहे आम्ही सोशल मीडियावरती वगैरे शेअर करू शकतो का?
करा की.
काय अडचण नाही तुम्हाला?
काय नाही अडचण.
बरं बरं. तुम्ही आपल्या उपचारांनी खुश तर राहा सर.
हो, शंभर टक्के.
धन्यवाद सर.
ओके, नमस्कार.